छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं धडाकेबाज कारवाई करत नऊ आरोपींना अटक केली आहे. करमाड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुंभेफळ येथील अशोक मुंडे यांचं Dream City Society row house आहे. तिथं लोकांकडून ऑनलाईन पैसे घेऊन ऑनलाईन गेमिंग जुगार खेळत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. यावेळी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या आदेशानं तात्काळ सापळा रचून अचानक छापा मारण्यात आला. तिथं नऊ इसम लॅपटॉप आणि मोबाईलच्या माध्यमातून लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे ऑनलाईन गेम खेळण्यास प्रोत्साहित करायचे. गेमिंगमध्ये पैसे जिंकण्याचं आमिष दाखवून फसवणूक करायचे. कुठलीही शासनाची परवानगी नसतानाही बेकायदेशीर वेगवेगळ्या cricket, football, table tennis, volleyball इत्यादींवर पैसे लावून जुगार खेळत असताना दिसून आले. पोलिसांनी विचारपूस केली असता आम्ही ऑनलाईन जुगार चालवतो अशी कबुली देण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी दिली.
एकोणीस तारीख म्हणजे काल पी आय राजपूत अ, यांना आम्हाला माहिती माहिती मिळालेल्या गोपनीय अ, माहितीच्या अनुसार आम्ही P I Rajput L C B यांना आदेशित केलं अ, की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील row house number house number चौदा या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक इन रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. P I L C B त्याचबरोबर अ, करमाड पोलीस स्टेशनचे अ, जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी अ, आम्हाला नऊ लोक मिळाले आणि जवळपास आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे नऊ लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढील प्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे वय सव्वीस, अ, सिडको स- छत्रपती संभाजीनगर, प्रणव मानकर सिडको छत्रपती संभाजीनगर, राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन अ, बिशम कुमार, अ, शहबाद खान, अ, वकील खान, अ, हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा अ, सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे. अ, जे आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल आहे त्यामध्ये पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल, सहा वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास एकवीस वेगवेगळ्या बॅट बँकेचे ए टी एम कार्ड्स, चार Q R code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास पस्तीस हजार असा एकूण आठ लाख सत्तावीस हजार पाचशेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये अ, जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता साऊथ बुक डॉट इन. या साऊथ बुक डॉट इनवर हा गेमिंग ॲपचा प्लॅ लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम, जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता, असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. दु आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
बीडमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाला गळती लागले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू महुवाले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आणि आमदार संदीप क्षीरसागर हे जे सांगतील तेच ठाकरेंच्या शिवसेनेत चालत असल्यानं राजू महुवाले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय असं त्यांनी सांगितलंय.
मी गेले अनेक वर्ष उप उपजिल्हा प्रमुख या पदावर काम करत आहे. मी बीड नगरपालिकेसाठी सहा महिन्यापासून तयारी करत आहो म्हणजे करत होतो आणि पक्षाने मला ई फॉर्म द्यावा ही माझी अपेक्षा होती, माफक अपेक्षा होती, कारण मी पक्षाचा उपजिल्हा प्रमुख आहे. पण आमचे बीडचे इथले जिल्हा प्रमुख गणेश वरेकर ते सन्माननीय आमदार संदीप क्षीरसागर यांचं ऐकून म्हणजे त्यांच्या म्हणण्यावर ते पक्ष चालवतात असं आम्हाला वाटलं. त्याच्यामुळं मी यावेळेस म्हणजे पक्षश्रेष्ठीला सांगून मी माझ्या प म्हणजे माझ्या पदाचा राजीनामा दिला आहे. मी माझी तयारी जिल्हा प्रमुखाला माहीत होती, आमदार साहेबांनासुद्धा माहीत होती, माझ्या वरिष्ठांना माहीत होती. मी वारंवार पक्षश्रेष्ठीला कळवत होतो की मी बीड नगरपालिका लढवत आहे. मी दोन हजार सहा सालीसुद्धा धनुष्यबाण चिन्हावर नगरपालिका लढवली होती. यावेळेस मला पक्षाने संधी द्यायला पाहिजे होती, मला पक्षाने संधी दिली असती, पण जिल्हा प्रमुखांनी माझं न ऐकून घेता म्हणले की आमदार साहेब जे ठरवतं म्हणजे आमदार साहेब आपला पक्ष चालवतात आणि आमदार साहेब जर आमचा पक्ष चालवत असतील तर आमच्या जिल्हा प्रमुखाचं काय काम. मी वरिष्ठांना अंबादास दानवे साहेब, सुषमाताई अंधारे यांना मी माझे व्हॉट्सअपद्वारे त्यांना मी माझा राजीनामा पाठवला आहे. आणि मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. मी उद्धव साहेबांवर आम्ही प्रेम करणारे लोक आहोत, आम्ही शिवसैनिक आहोत. पण असे जर आपल्या पक्षामध्ये जर जिल्हा प्रमुख वागत असतील तर या पक्षात कसं राहावा, एक शिवसैनिक म्हणून राहिलेलं बरं राहील.
जामनेर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदी साधना महाजन यांची बिनविरोध निवड झाली. तसंच भाजपाचे सहा नगरसेवक देखील बिनविरोध निवडून आलेत. जामनेर नगरपालिका निवडणुकीत अर्ज मागे घेण्याच्या दुसऱ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले तीनही अर्ज मागे घेण्यात आले. त्यामुळे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड निश्चित झाली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून साधना महाजन यांनी तर महाविकास आघाडीकडून रुपाली ललवाणी, प्रतिभा झालटे आणि सरिता बोरसे यांनी उमेदवारी दाखल केली होती. मात्र तीनही उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे ही निवड बिनविरोध झाली. नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या बिनविरोध निवडीबद्दल भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
काय सांगणार ताई, नगराध्यक्ष पदासाठी आपण बिनविरोध झालेला आहात, कसा आनंद आहे?
आनंद आहे, पण शहर जामनेर शहरातील लोकांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिलं त्यांचेही आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी कष्ट या ठिकाणी उभारले होते. तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत आतापर्यंत नगरपालिकेची धुरा ही भाजपकडेच राहिलेली आहे.
हो
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत, काय वाटतंय कारण असं?
हो, सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
नाशिकच्या निफाड तालुक्यातील रुई इथं जुना रुई खेडले झुंगे हा रस्ता गेल्या वीस वर्षांपासून न झाल्यामुळे या रस्त्याला त्वरित मंजुरी द्यावी, तसंच रस्त्यावरील अतिक्रमण काढावं, पावसाचं पाणी जाण्यासाठी पाईप टाकावे अशा विविध मागण्यांसाठी रुई ग्रामपंचायतीच्या समोर सामाजिक कार्यकर्ते रामदास तासकर यांचं दुसऱ्या दिवशीही आमरण उपोषण सुरू आहे. प्रशासनानं तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा येत्या दोन दिवसात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्ते रामदास तासकर यांनी दिलाय.
माझे नाव रामदास दगडू तासकर. मी काल दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणास रुई ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर बसलेलो आहे. तर माझ्या शासनाला मागणे आहे की हा जो जिल्हा परिषद मार्ग क्रमांक दोनशे सहासष्ट किलोमीटर अकरा ते तेरा हा जुना खेडला रस्ता म्हणतो आपण याला, हा जो रस्ता आहे हा मागील वीस वर्षापासून झालेला नाही. वेळोवेळी आम्ही शासनाला पत्रव्यवहार करून लोकप्रतिनिधींना सांगून तरी आमची कुठली दखल घेतलेली नाही. आता हा रस्ता शासनाने त्वरित मंजूर करावा, सगळ्यात पहिले मंजूर करून या रस्त्याचं त्वरित काम करावं. त्या कामामध्ये जे मध्ये शेतकऱ्यांचे अडथळे ते शासनाने दूर करावे. त्यामध्ये जे सिमेंट पाईप टाकून जे पाणी इकडचं तिकडं जाणार आहे ते करावं. त्याचप्रमाणे ज्या साईड गटार म्हणतो आपण त्याला, त्या पण गटार करावा आणि लवकरात लवकर शासनाने या मागण्यांची पूर्तता करून आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा. अन्यथा येत्या दोन दिवसात याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन मी उभारणार आहे, एवढी शासनाला माझी विनंती.
खोपोली नगर परिषद निवडणुकीत शिंदे गट भाजपा आरपीआय युतीच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ प्रचाराला वेग आलाय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे तसंच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांच्या प्रचारार्थ कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः उपस्थित राहून प्रचाराची धुरा सांभाळली. या प्रचार सभेत आमदार थोरवे यांनी उमेदवारांना जोरदार समर्थन दर्शवत नागरिकांशी संवाद साधला.
दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात आहोत. Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे सन्माननीय कुलदीपजी रामदास शेंडे आणि प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवार उज्ज्वलाताई महाडिक, पवारताई आमच्या आणि हरीशजी काळे हे प्रभाग क्रमांक दहाचे तीनही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक दहामध्ये प्रचाराची सुरुवात या ठिकाणी होत असताना आपण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या सर्वच उमेदवारांना या ठिकाणी मिळत आहे. मागील पाच वर्षामध्ये खोपोली शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून जी विकास कामे केलेली होती त्या विकास कामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला निवडून दिले आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पुन्हा एकदा खोपोलीची सुज्ञ जनता महायुतीच्या नगराध्यक्ष कुलदीपजी शेंडे आणि महायुतीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देतील हा आत्मविश्वास आमच्याकडे आहे. आम्ही तो आत्मविश्वास घेऊनच आज प्रचाराची ही सगळी आपण प्रचार करत असताना जनतेतून प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. जी आम्ही केलेली विकास कामे आणि विकास कामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेने मागच्या वेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस आपल्याला त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी दिलेलं आहे. असंच यश नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोपोलीची सुज्ञ जनता हे विकासाला मत देत असते आणि या विकासाच्या जोरावरच या नगरपालिकेवर पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे.
काही कार्यकर्ते.
आता हे थोडेफार कुटुंब मोठं झालं की थोडेफार नाराजी होत असते, परंतु माझ्याबरोबर असणारा प्रत्येक शिवसैनिक हा निष्ठेने काम करत आहे, त्यामुळे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. जे जे नाराज आहेत त्यांनासुद्धा विश्वासात घेऊन पुढील काळामध्ये त्यांनासुद्धा संधी देण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू. परंतु जे जे शिवसेनेचे आमचे नाराज असतील त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढील काळामध्ये आम्ही एकत्रपणे काम करू आणि पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा खोपोली नगरपालिकेवर फडकवण्यासाठी सगळेजण सज्ज आहोत.
नवी मुंबई पोलिसांनी कोपरी गावात गुप्त माहितीच्या आधारे टाकलेल्या धाडीत तब्बल एक कोटी छत्तीस लाख रुपये किमतीचे हेरॉईन जप्त केलेत. चौतीस वर्षीय विक्रमसिंह अमरसिंह या तरुणाला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून दोनशे ग्रॅमपेक्षा अधिक ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलेत. मागील काही दिवसांपासून ड्रग्ज विक्रीबाबत मिळालेल्या सततच्या माहितीनंतर अंमली पदार्थ विभागानं या परिसरात सापळा रचला. हे ड्रग्ज पंजाबमधून रेल्वे आणि ट्रकद्वारे महाराष्ट्रात आणले जात होते आणि नवी मुंबईसह राज्यातील विविध भागात तरुणांना विकले जात होते असं चौकशीत उघड झाले. एक आरोपी अटकेत असला तरी या रॅकेटमध्ये अनेक जण सामील असल्याचा संशय असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
अ, नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत मागील काही दिवसामध्ये आपण आमच्या ए एन सी युनिटने अ, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जी एन डी पी एस द्रव्य आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. एकोणीस तारखेला असंच विक्रमसिंग अमरसिंग वय वर्ष चौतीस, मूळचा राहणारा पंजाब, याच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी दोनशे एकाहत्तर ग्रॅम उच्च दर्जाचं हेरॉईन मिळून आलेलं आहे, ज्याची बाजारातलं मूल्य एक कोटी पस्तीस लाख नव्वद हजार रुपये आहे. यामध्ये असं तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हे हेरॉईन पर्टिक्युलरली पंजाब या ठिकाणाहून आणण्यात येत होतं आणि नवी मुंबईमध्ये या ठिकाणी सप्लाय करण्यात येत आहे. आमचे तपासी अधिकारी पी I Nigade की पंजाब वरून हे हेरॉईन कोण पुरवत होतं याबाबत अधिकचा तपास करत आहेत. प्राथमिक तपासामध्ये सात आरोपी आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत आणि पुढील तपास या याचा पी I Nigade हे करत आहेत. नवीन महाराष्ट्र शासनाने केलेल्या अमेंडमेंटनुसार याला मकोकाचे सेक्शन लावण्याची सुद्धा चाचपणी आम्ही करत आहोत.
शहरातील रेल्वे स्थानक परिसरामध्ये राजस्थान येथील एक व्यापारी उतरले असता एका हॉटेलमध्ये जेवणासाठी ते गेले होते. जेवण करताना त्यांनी आपली बॅग आपल्या बाजूला ठेवली आणि जेवायला बसले. तेव्हा दोन अनोळखी व्यक्तींनी तिथे येऊन ती बॅग चोरून नेली. त्या बॅगमध्ये दहा हजार रुपये आणि काही महत्त्वाची कागदपत्र होती. त्यामुळे त्यांनी वेदांतनगर पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल केली. त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास केला आणि आरोपींना अटक केली. बॅग मूळ मालकाला परत करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिली आहे.
आमच्याकडे एक राजस्थानचे प्रवासी आले होते आणि ते अशोका हॉटेलमध्ये जेवायला बसले असताना त्यांनी का कानामध्ये हेडफोन वगैरे लावलेला होता आणि त्यांचं लक्ष त्याच्याकडेच होतं. तर दुसरे पण एक दोन लोक त्यांच्या त्याच हॉटेलमध्ये जेवायला बसलेले होते बाजूला आणि त्यांनी जे आहे तर त्यांच्या बॅकसाईडनी येऊन ती जी एक त्यांची सॅक होती ती उचलून घेऊन गेले. पण त्यांना ते लगेच लक्षात नाही आलं. जेवण वगैरे झाल्यानंतर त्या प्रवाशांना लक्षात आलं की माझी बॅग माझ्यासोबत नाहीये वगैरे म्हणून. मग ते पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर जे आहे की त्यांनी म्हटलं की त्याच्यामध्ये माझे काही दहा हजार रुपये होते आणि काही डॉक्युमेंट वगैरे पण होते आणि फोन तर माझ्या खिशातच आहे म्हणे, परंतु मी जेवत असतानाच ती बॅग जी आहे गायब झालेली आहे. मग आम्ही जे आहे तर आमचे पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल मतीन शेख आणि डोईफोडे आणि एन पी सी चव्हाण यांना जे आहे तर सदरच्या हॉटेलमध्ये जाऊन फुटेज वगैरे कलेक्ट करायला लावलं आणि कलेक्ट केल्यानंतर आम्हाला थोडंसं फुटेजमध्ये त्यांचे चेहरे वगैरे दिसल्यासारखे वाटले आणि त्यावरून जे आहे तर ते कुठले असतील वगैरे ह्याचा थोडासा गेस केला आणि सदरचे ह्या दोघांनी मतीन आणि मनोज चव्हाण हे दोघं त्या ठिकाणी जाऊन शोध वगैरे घेतला त्यांनी. तर त्यांना ते कन्फर्म झालं की उस्मानपुरामधलं आणि एक मुरलीधर नगरमधला आहे म्हणून आरोपी. मग सदरचे जे आहे तर एक आरोपीला जो आहे तर तात्काळच एका तासात शोधलं. दिनेश आहे त्याचं नाव, दिनेश मूल डुगलज डुगलज म्हणून आहे.
अ, मुर-, छोटा मुरलीधर नगरमधला. आणि नंतर मग जो आहे तर त्याला विचारलं तुझ्या सोबतीला कोण होता, कारण त्याच्या सोबतीला तो होता, परंतु तो लवकर नाव वगैरे सांगतच नव्हता आणि थोडा पिलेला होता, तर तो काही लवकर, अ, हे होत नव्हता. पण त्याला थोडंसं इंट्रोगेट वगैरे केल्यानंतर मग त्याने जे आहे की सांगितलं की असा असा आहे, आणखी एक व्यक्ती होता, म्हणून त्याचाही जाऊन शोध घेतला असता एक, अ, तीन चार तासांनी दुसराही आरोपी आम्हाला जो आहे, अ, मिळून आला. त्याचं नाव नंदू साळूजी, अम, नाथभजन. तर अशा दोन्ही आरोपींना जे आहे, अ, ताब्यात घेतले. त्यांच्याकडून जे आहे तर बॅग वगैरे कुठे गेली याची विचारपूस केली असता त्यांनी बॅग जी आहे कचरा कुंडीमध्ये टाकून दिलेली होती आणि त्यांच्या घरात वगैरे जाऊन घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये ह्या व्यक्तीकडे जे नोटा होत्या, ज्या सिरीज होत्या, त्या सिरीजच्या नोटा मिळून आल्याने आम्ही सदरच्या आरोपींना ताब्यात घेतलं, गुन्हा दाखल केलेला होता आणि त्यानुसार जे आहे पुढील कारवाई केलेली आहे आणि गेलेला मुद्देमाल जो आहे तो रिकव्हर केलेला आहे. आणि अशा प्रकारे जो राजस्थानचा व्यापारी आमच्याकडे आला होता तो आनंदी होऊन गेलेला आहे. Thank you.